येवला शहर पोलीस स्टेशन नवीन ठिकाणी स्थलांतरित झाले असून जुन्या ठिकाणी असलेले पोलीस स्टेशन तसेच सुरू ठेवून या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी नेमणूक करावा, अशी मागणी येवल्यातील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे.
शहर नवीन पोलीस स्टेशनला IG साहेब कराळे साहेबांनी आज इथे भेट दिली असता तिथं सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते सर्वांनी त्यांना विनंती करून येवले शहरामधील जे जुने पोलीस स्टेशन होते ते पूर्ववत तसेच तिथे कोणी ना कोणी तिथे पोलिसांची नेमणूक करून ते तसेच चालू ठेवावे, जेणेकरून पब्लिकची होणारी, लोकांची होणारी गैरसोय टाळता येईल व येवले शहरामध्ये ज्या चोऱ्या माऱ्याच्या घटना घडत आहेत, हे घडत आहेत, त्याच्यावरती आळा बसण्यास मदत होईल.
तर जुनं पोलीस स्टेशन जे आहे, येवला शहर पोलीस स्टेशन नवीन जागेत आलेलं आहे, तर जुनं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा थोडं कायदा व्यवस्थेसाठी तिथे पोलीस ठेवावे म्हणून आम्ही IG साहेबांना विनंती केली. IG साहेब म्हणते की मी जरूर विचार करतो आणि जिथं जुनं पोलीस स्टेशन आहे तिथे एक छोटं बेट म्हणून आम्ही तिथे काही पोलीस ठेवतो, असे त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.